नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या भाऊच्या धक्क्यावर आयुष संजीव हा घरातून बाहेर पडलेला आहे. आयुष संजीव आणि तन्वी कोलते यांच्या लव्ह स्टोरीची बिग बॉस मध्ये खूपच चर्चा रंगली. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का आयुष संजीवची रिअल लाईफ गर्लफ्रेंड कोण आहे? तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आयुष गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रिय अभिनेत्री चिन्मयी साळवीला डेट करत असल्याच्या चर्चा आहेत. चिन्मयी वागळे की दुनिया या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. चिन्मयी आणि आयुष यांनी एकत्र फोटो देखील शेअर केले आहेत. मात्र या दोघांनीही कधीच रिलेशनशिपमध्ये असल्याचं मान्य केलेलं नाही. आयुष बिग बॉसच्या घरात गेल्यावर चिन्मयी न चुकता त्याला वोटिंग करा असं आवाहन चाहत्यांना करत होती. यावेळी आयुषचा उल्लेख तिने जवळचा मित्र असा केला होता. याशिवाय बिग बॉस मधून आयुष बाहेर आला यावेळी त्याच्या मित्रमंडळींनी घरगुती सेलिब्रेशन केलं होतं. ओमकार राऊत आणि आयुषने एकत्र केक कापला. या व्हिडिओमध्ये देखील चिन्मयी पाहायला मिळत आहे. भाऊच्या धक्क्यावर आयुष तन्वीने मितवा गाण्यावर डान्स केला होता. यावर सुद्धा चिन्मयीने खास कमेंट केली आहे. यावरून त्यांच्या डेटिंगच्या चर्चांना आणखी उधाण आलं आहे. दरम्यान चिन्मयीबद्दल सांगायचं झालं तर ती उत्तम डान्सर सुद्धा आहे. तू माझी सांगती, छोटी मालकीन अशा मालिकांमध्ये ती झळकली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आयुष संजीव आणि चिन्मयी साळवी यांची जोडी आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.